फ्रायचं झणझणीत असा रस्सा करणार आहोत. मी इथे अर्ध्याच हलव्याचे पीस घेतलेले आहेत, जसं शेपटी आहे, मधले थोडे पीस घेतलेले आहेत आणि डोक्याचा भाग घेतलेला आहे. हे स्वच्छ साफ करून ह्याला 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोकम आगळ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घालूया. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. म्हणजे काय होईल, जो माशाला जसं जसं वास येतो ना माशाचा, तो येणार नाही. आता हे सगळं मॅरिनेट करून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण रश्श्याची तयारी करूया. तुम्हाला हलवा फ्रायची रेसिपी म्हणजे हलवा हा फिश आवडतो का, तुम्हाला हलवा फ्राय रेसिपी बघायला आवडेल का, हे पण मला सांगा. आणि तुम्ही माझ्या रेसिपी कोणत्या भागातून बघतायत ते सुद्धा नक्की मला सांगा. आता तव्यावरती ना आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते भाजून घ्यायचं आहे. इथे वाटणामध्ये मी एक बारीक चिरलेला उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, अर्धेपेक्षा कमी ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, 3 ते 4 आमसुलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत व अर्धा इंच आलं. आता हे सर्व ना आपल्याला चांगलं तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. झणझणीत असं आपल्याला रस्सा तयार करायचा आहे माशाचा. थोडंसं तेल घालूया. तेल गरम झाल्यावरती इथे कांदा घालायचा आहे. कांदा चांगला ब्राऊन रंगावर तसं भाजून घेऊयात. माझ्या कोणत्या कोणत्या रेसिपीज तुम्हाला आवडतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि जेवढे सुद्धा ऑडियन्स लाईव्ह आलेले आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. तुम्हाला माझे लाईव्ह व्हिडिओ आवडत आहेत का हे सुद्धा सांगत जा. आता कांदा ना आपल्याला चांगला असं भाजून घ्यायचा आहे तांबूस रंगावरती होईपर्यंत. आणि रेसिपी ते मी स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि याच्यामध्ये आपण कोणतेही खडे मसाले घालणार नाही, गरम मसाले, कारण माझा जो मालवणी मसाला आहे त्याच्यामध्ये सर्व मसाले आहेत. मी फक्त गरम मसाल्याची पावडरच घालणार आहे. कोणताही अख्खा गरम मसाला आपल्याला याच्यामध्ये भाजून वाटणामध्ये घालायचा नाही आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे मी रेसिपी दाखवलेली आहे. तुमच्या जर काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला विचारू शकता. आणि तुम्ही माझी रेसिपी, माझे लाईव्ह व्हिडिओ आता कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला नक्की सांगा.
कांदा चांगला असा भाजून घेऊयात. त्यानंतर लगेचच आपल्याला याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. मी प्रत्येकी प्रमाण किती घेतले सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी माझ्याकडून बघायला आवडतील हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कांदा खोबरं असं अगोदर भाजून घेतलं ना मग माशाला छान असं सुगंध म्हणजे चविष्ट होतो. आणि कच्चंच वाटल्यानंतर काय होतं ते तो नंतर आपण ज्यावेळेस फोडणी करतो ना त्यावेळेस बराच वेळ लागतो तो मसाला भाजायला. त्यामुळे मी काय करते ना अगोदरच भाजून घेते. अगोदर असं चांगला खरपूस भाजला जातो मसाला. बघा खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. जास्त आपल्याला असं करपवायचं नाही आहे. लसूण घालूया थोडंसं. लसूण पण थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. माझ्या कोणत्या कोणत्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतात, तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपीजला लाईक करा. इथे बघा कांदा, खोबरं आणि लसूण हे सर्व भाजून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे सर्व मसाला थंड झाल्यावरती आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे काढून घेऊयात आपण. किती जणांना मासे आवडतात ते सुद्धा मला सांगा. हलवा हा मासा किती लोकांना आवडतो. आता हे मसाले चांगले थंड करून घेऊया आणि मिक्सरच्या जारमध्ये लागलंच तर थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीर घालूया मिक्सरच्या जारमध्ये, आलं घालायचं आहे. त्यानंतर आता हे भाजलेलं सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे मला गरज वाटली तरच मी ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे, नाही तर पाणी न घालताच मी वाटणार आहे. कोकम बाजूला ठेवूयात, कोकम आपल्याला शेवटी घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्या भागातून माझ्या रेसिपी पाहत आहात हे सुद्धा नक्की मला सांगा.
म्हणजे अजून पण जेवढे ऑडियन्स आलेले आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. बघा, माशांची रेसिपी कोणाकोणाला आवडते ते सुद्धा सांगा. मासामध्ये फ्राय आवडतो की माशाचा रस्सा आवडतो ते सुद्धा नक्की सांगा. आणि माझ्या पंगत या चॅनलमध्ये तुमचं नेहमीच स्वागत आहे. इथे बघू शकता तुम्ही, वाटण असं चांगलं आपलं असं वाटून झालेलं आहे, बारीक अशी पेस्ट करून झालेली आहे. आता आपण रश्श्याची तयारी करूया. त्यासाठी एका कढईमध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल घालूया. मासे म्हटलं की थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त हे आलंच, पण मी 2 टेबलस्पून इतकंच घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये बघा आपण हा माझा मालवणी मसाला आहे घरी तयार केलेला. इथे 1 चमचा इतकी मी धने पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद आणि हे एक लहान चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तर सुरुवातीला ना आपण हे सर्व मसाले तेलात घालूया आणि चांगले असे भाजून घेऊया. त्यानंतर मसाला करपू नये ना म्हणून आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालायचं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे माशाच्या रश्श्याला जास्त वेळ लागत नाही, 10 मिनिटात ही रस्सा म्हणजे ग्रेव्ही अशी तयार होईल. आता हा जो मसाला आहे ना तो चांगला असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्या. इथे मी मिक्सरच्या भांड्यातलं थोडंसं पाणी घालणार आहे. आणि मसाल्याचं प्रमाण तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता हा मसाला चांगला भाजायला ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे तेल सुटेपर्यंत जरा कोरडे मसाले चांगले असे भाजून घ्या, म्हणजे रस्सा अगदी चविष्ट तयार होईल. त्यासाठी ते एका झाकणावरती मी एक ग्लास पाणी ठेवणार आहे गरम करायला आणि खालती मसाला भाजून घ्यायचा आहे. पाणी ठेवल्याने काय होईल, खालचा मसाला करपणार नाही. तुम्हाला कोणाकोणाला मासे आवडतात हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हलवा हा मासा तुम्हाला रश्श्यामधला आवडतो की फ्राय आवडतो हे सुद्धा कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही. आणि आता मी हलव्यासाठी ना मी फक्त डोक्याचा भाग घेतलेला आहे, शेपटीचा भाग घेतलेला आहे आणि तो मधले 2-4 पीस घेतलेले आहेत. कारण डोक्याच्या भागाने जो आपण डोक्याचा भाग जो आपण रस्स्यामध्ये टाकतो ना तो खूप छान लागतो. आणि ही ग्रेव्ही तुम्हाला कशी दाटसर पाहिजे, पातळ पाहिजे ते तुम्ही त्यात पाणी वाढून करू शकता. आणि आपण फिशचा अगोदर मॅरिनेट करून ठेवलेला आहे. सुरुवातीला फिश मॅरिनेट करायचं, मग वाटण तयार करायचं आणि मग रस्स्याला फोडणी द्यायची. अगदी झटपटीत असं तयार होतं हा रस्सा. तुम्हाला तर माहिती आहे फिश शिजायला जास्त फार काही वेळ लागत नाही. माझे जेवढेसुद्धा ऑडियन्स आहेत लाईव्ह त्यांनी शेवटपर्यंत रेसिपी पहा. माझ्या रेसिपी असे झटपट तयार होणारे असतात आणि चविष्टसुद्धा असतात. एकदा तुम्ही रेसिपी माझ्या नक्की ट्राय करत जा आणि तुमच्या कमेंट्स मला सांगत जा. आणि आता जो माझा लाईव्ह चालू आहे तो तुम्ही कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला सांगा. आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. हे 2 ते 3 मिनिटांनंतर आपण बघूया. बघा मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि मसाला वरती ताटात पाणी ठेवल्यामुळे ना मसाला कुठे खाली लागलेला सुद्धा नाही आहे आपला. पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी आपण असंच झाकून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही बाजारात जो फिश मसाला मिळतो ना तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, किंवा कांदा लसूण मसाला वापरू शकता, किंवा नाहीच अगदीच काही नसेल तर मिरची पावडर असते ना ती सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि वरून एक्स्ट्राचा जो गरम मसाला असतो तो घालू शकता. मी इथे खडे मसाले घातलेले नाही आहेत, कारण मी सुरुवातीलाच सांगितलं माझ्या मसाल्यामध्ये खडे मसाले वाटून घातलेले आहेत. मी फक्त थोडीशी गरम मसाल्याची पावडर घातलेली आहे.
कारण हलवा मासा आहे ना, हा फ्राय पण चांगला लागतो आणि रशामध्ये सुद्धा चांगला लागतो, त्यामुळे तुम्ही दोन्हीसुद्धा करून पहा. आणि स्क्रीनवरती दोनदा टॅप करा म्हणजे मला एक लाईक मिळेल. आणि माझ्या ऑडियन्सचे जर काही क्वेश्चन असतील, जर काही प्रश्न असतील तर त्यांनी मला नक्की विचारावेत. आणि आतापर्यंत सुरुवातीपासून जी लोकं आत्तापर्यंत लाईव्ह आहेत त्यांचे धन्यवाद. आता बघा ताटातलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे, खालती मसालासुद्धा परत भाजत आलेला आहे. पुन्हा आपण 2 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. मसाला भाजेपर्यंत असंच 2 मिनटासाठी झाकून ठेवून मसाला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. मसाला आपण सुरुवातीला भाजलाच होता, पण जे आपण कोरडे मसाले घातले ना ते सुद्धा चांगले भाजून घ्या, म्हणजे रश्श्याला चव एकदम अगदी भारी लागते. इथे बघा तुम्ही मसाला चांगला भाजत आलेला आहे, साईडला तेलसुद्धा सुटू लागलेलं आहे. पुन्हा अजून 2 मिनटं असंच ठेवूया आपण. आणि जेव्हा आपण कोणतीही माशाची रेसिपी करतो ना त्यावेळेस त्यात थंड पाणी घालायचं नाही, असं झाकणामध्ये गरम पाणी करून ठेवायचं आणि मग ते घालायचं, किंवा तुम्ही वेगळं टोपात गरम पाणी करून ते सुद्धा घालू शकता. बघा मसाला चांगला असा भाजत आलेला आहे. साईडला तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. हे बघा तुम्हाला दाखवते मी, हे बघा. आणि आपला मसाला जरासुद्धा खाली लागलेला नाही आहे. आता जे ताटात आपण पाणी ठेवलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला रस्सा कितपत दाट हवा आहे त्यानुसार तुम्ही ते पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, आपण मासा मॅरिनेट करताना सुद्धा त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये झाकणामध्ये ना मी थोडंसं पाणी ठेवणार आहे अजून, कारण मला अजून थोडासाच रस्सा वाढवायचा आहे. आणि गरम पाणीच घालायचं आहे आपल्याला. माझा जर लाईव्ह व्हिडिओ आवडत असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, म्हणजे मला एक लाईक मिळेल. गॅसची फ्लेम आता मी मीडियम ठेवलेली आहे. रश्श्याला चांगली उकळी येऊ द्या, तोपर्यंत आपल्या ताटातलं पाणीसुद्धा लगेच गरम होईल. त्यानंतर आता उकळी आल्याच्यानंतरच आपल्याला फिश घालायचे आहेत. आणि फिश एकदम जास्त वेळ शिजवायचे नाही आहेत, एक 7 ते 8 मिनटंच फक्त, म्हणजे मी तर म्हणेन 8 मिनटापर्यंतच फिश अशी चांगले उकळत्या रश्श्यामध्ये घाला आणि 5 मिनटं चांगली उकळून घ्या. आणि 5 मिनटानंतर गॅस बंद करा आणि मग वाफेवरतीच ते फिश शिजतील. फिश शिजायला जास्त वेळ लागत नाही, कोणतेही मासे शिजायला फार काही वेळ लागत नाही. बघा तुम्ही ताटातलं पाणी गरम झालेलं आहे.
खालती रश्श्याला सुद्धा चांगली अशी उकळी आलेली आहे. आता हे ताटातलं पाणी मी याच्यात घालणार आहे. रश्श्याला चांगली अशी उकळी करून घ्या. याच्यामध्ये आता आपण आमसूला घालायचे आहेत कोकम. कोकम जर नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ घातला तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे 2 ते 3 कोकम घातलेले आहेत, कारण मी ज्यावेळेस मॅरिनेट केलं होतं त्यावेळेस मी कोकम आगळसुद्धा फिशमध्ये लावून ठेवलेलं आहे. बघा रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. आता जे आपण ह्या माशाला मीठ, हळद आणि कोकम आगळ लावलेलं होतं ना, ते आपण ह्या रश्श्यामध्ये सोडून घेऊया एक एक करून. आणि मासे जास्त उकळवायचे नाही, जास्त शिजायला ठेवायचे नाही, नाहीतर ते एकदम मेणासारखे शिजून जातात आणि सगळे मासे त्या रश्श्यामध्ये तुटून जातात. आपल्याला अखंड असेच मासे पाहिजेत ना, म्हणून हे बघा आता हे 2 ते 3 मिनटं मी चांगली अशी झाकण ठेवून ह्याला उकळी करून घेणार आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा आणि उकळवून घ्या चांगलं कालवण. 5 ते 7 मिनटामध्ये आपला हलवा जो आहे तो तयार होईल. फिश रस्सा कोणाकोणाला आवडला, फिशची ही आमटी जर आवडली असेल, हा रस्सा जर आवडला असेल झणझणीत असा, तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, म्हणजे मला एक लाईक मिळून जाईल. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सुरुवातीपासून जे ऑडियन्स माझं लाईव्ह बघत आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि कोणतीही फिश करताना अगोदर तिला सुरुवातीला मॅरिनेट करा. तुम्ही जर त्यामध्ये आले लसूणची पेस्ट नाही लावली तरीसुद्धा चालणार आहे. जर आपल्याला फिश फ्राय करायची असेल तर त्याच्यामध्ये आले लसूण पेस्टची लावून ठेवायची. जर रस्सा करायचा असेल ना तर ते वाटणामध्ये घालायचं आलं लसूण पेस्ट, फिशला अगोदर नाही लावायचं. आता बघा इथे मी झाकून ठेवलेलं आहे. 5 ते 6 मिनटानंतर आपण चेक करूया आपला फिशचा रस्सा तयार आहे का. तुम्हाला जर ही रश्श्याची रेसिपी आवडली असेल ना तर एकदा नक्की लाईक करा. आणि माझे लाईव्ह व्हिडिओ हे तुम्हाला आवडत आहेत का ते सुद्धा नक्की मला सांगा.
कारण माशींना शिजायला बराच वेळ लागत नाही, फ्राय करायलासुद्धा लागत नाही आणि त्याचा रस्सा करायलासुद्धा, रश्श्यामध्ये सुद्धा ते शिजायला बराच काय वेळ लागत नाही. झटपट अशी रेसिपी तयार होते ही माशांची. फक्त पूर्वतयारी असली ना तर फार काही वेळ लागत नाही. आणि मी ते तुम्हाला कांदा खोबऱ्याचं प्रमाण सांगितलेलं आहे, लसूण किती वापरला आहे तो सुद्धा सुरुवातीलाच मी सांगितलेला आहे. फिशला मॅरिनेट करताना मी काय काय लावलं होतं ते सुद्धा मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता, आपण आता इथं चेक करून घेऊया रश्श्याला उकळी आली आहे का, ते तुम्ही बघू शकता. रश्श्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. बघा तुम्ही दाखवते मी. सुगंध तर काय छान असा घमघमाट सुगंध सुटलेला आहे फिशचा, घरामध्ये ग्रेव्हीचा. हे बघा, छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. अजून 3 ते 4 मिनटं आपल्याला ही उकळवून घ्यायची आहे. अजिबात पाणी घालायचं नाही आहे. जर तुम्हाला रस्सा पातळ असा करायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. कशी वाटली तुम्हाला ही फिशची ग्रेव्ही? आवडली असेल ना तर नक्की सांगा. नक्की ही रेसिपी लाईक करा, रेसिपी एकदा करून पहा. केल्याशिवाय तर आपल्याला कळत नाही की रेसिपी कशी झाली आहे ते. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. आणि ह्याच्या पुढची तुम्हाला कोणती रेसिपी माझ्याकडून बघायला आवडेल, कोणती रेसिपी मी तुम्हाला करून दाखवू, हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा 4 मिनटं झालेली आहे. 4 मिनटानंतर आपण परत चेक करूया. इथे बघा तुम्ही, तुम्हाला दाखवते, मासासुद्धा असं शिजलेला आहे. छान असा रस्सा तयार झालेला आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. असं 2 मिनटं आपण उकळून घेऊया झाकण न ठेवता. कशी वाटली तुम्हाला हलवा फिशची झणझणीत अशी करी? जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.